आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी perfect dhokala बनवणार आहोत. तर ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक पावपेक्षा कमी म्हणजे दोनशे ग्राम बेसन घेतलेली आहे. आता आपल्याला एक वाटा घ्यायचा आहे आणि या वाट्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर मी इथे एक चमच साखर टाकत आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे दोनशे ग्राम बेसनसाठी अर्धा चमच मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे. तर बघू शकता थोडीशी हळदी पावडर मी इथे टाकलेली आहे. त्यानंतर पाणी टाकायचं आहे. एक ग्लास पाणी टाकलेली आहे मी इथे. आणि तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही लिंबाचा रस पण टाकू शकता. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरीला विरघळू द्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतर आता आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर बघू शकता हा सर्वच बेसन आपण इथे टाकून घेऊया. बेसन टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे ह्या एकही गाठी इथे नाही राहिल्या पाहिजेत, असं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी आता याला छान असं मिक्स करून घेत आहे. काही वेळानंतर बघू शकता मिक्स झालेला आहे. बघा एकही इथे गाठी वगैरे काहीच नाही आहेत, म्हणजे छान असं मिक्स झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती प्लेन झालेला आहे हा. तर आता हा ढोकळ्याचा बेटर तयार झालेला आहे. याला बाजूला ठेवूया आणि एक मोठा वाटा घेऊया. वाटा घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी येथे दोन ग्लास पाणी टाकत आहे, बघू शकता तुम्ही. पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला इथे एक स्टँड ठेवायचं आहे. स्टँड ठेवल्यानंतर आपल्याला ज्या प्लेटमध्ये ढोकळा बनवायचा आहे ती प्लेट ठेवायची आहे. आता ही प्लेट इथे बरोबर ॲडजस्ट नाही होत आहे म्हणून मी इथे एक छोटी प्लेट आधी ठेवणार आहे. आणि छोटी प्लेट ठेवल्यानंतर आता आपल्याला ज्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि ती प्लेट आपल्याला इथे ठेवायची आहे. तर बघू शकता आता आपण या प्लेटला आधी छान असं तेल लावून घेऊया. प्लेटला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला यांना गॅसवर ठेवायचं आहे, म्हणजे हा जो पाणी आहे तो गरम होऊ द्यायचा आहे. तर बघू शकता गॅस फुलच ठेवलेली आहे मी, फुल गॅसवर झाकून ठेवायचं आहे. पाच दहा मिनिटानंतर बघा छान असा हा पाणी गरम झालेला आहे आणि छान वाफ तयार झालेली आहे. आता हा जो बेटर आहे या बेटरमध्ये आपल्याला इनो किंवा बेकिंग सोडा टाकायचा आहे. तर माझ्याकडे आता इनो आहे म्हणून मी इथे इनोच टाकणार आहे. तर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आधी आणि त्यानंतर आता आपण इथे इनो टाकूया. तर मी इथे पूर्ण पॉकेट इनोची टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडं पाणी टाकलेली आहे इनोवरून. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि एकाच बाजूने परतून घ्यायचं आहे छान असं मिक्स होतपर्यंत.
काही वेळानंतर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान तो बेटर तयार झाल्यानंतर आपल्याला लगेच या प्लेटमध्ये टाकायचा आहे हा बेटर. म्हणजे इनो टाकल्यानंतर एक मिनिटही थांबायचं नाही आहे, लगेच आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि गॅस सुरूच ठेवायची आहे. आता आपण याला झाकून ठेवूया पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनिटात बरोबर हा ढोकळा शिजते. त्याबरोबरच आता आपण तडक्याची तयारी करूया, म्हणजे ढोकळा तोपर्यंत शिजून जाणार. तर तेल गरम व्हायला ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मिरच्या टाकलेली आहे. मिरच्या टाकल्यानंतर आता आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर या कढीपत्त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि कढीपत्ता थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. त्याबरोबरच थोडी मोहरी टाकायची आहे. मोहरीला सुद्धा छान तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे तीळ टाकायचे आहे. तीळ टाकल्यानंतर या तिळांना सुद्धा छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे साखर टाकायची आहे. तर मी इथे एक चमच साखर टाकत आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता, म्हणजे दोन चमच किंवा तीन चमच वगैरे टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपला तडका आणि साखर सिरप तयार झालेला आहे. याला आता उकळी येऊ देऊया. थोडासा आणखी मी इथे पाणी टाकत आहे. तर बघू शकता आता याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायची आहे. गॅस बंद केल्यानंतर आता आपण ढोकळा पाहून घेऊया. तर ढोकळा बघा शिजल्यासारखा वाटत आहे, चेक करून घेऊया. ढोकळा शिजलं तर आहेच, पण आपण याला आणखीन दोन तीन मिनटं ठेवूया, म्हणजे छान शिजणार. तीन मिनिटानंतर बघू शकता, आता बघून घेऊया आपण. आता हा ढोकळा एकदम perfect छान असं शिजलेला आहे. आता आपण ही जी प्लेट आहे ते काढून घेऊया. गॅस बंद केलेली आहे. तर आपल्याला हे बरोबर लक्ष देऊन ही प्लेट काढायची आहे, कारण गरम असते खूप. तर बघू शकता या प्रकारे मी ही प्लेट काढून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला हा ढोकळा एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. बघू शकता तेल लावला होता त्यामुळे काही हा जास्त चिपकून नाही आहे. बघू शकता तुम्ही किती सहज निघत आहे, खूपच सहज निघते. तर आता आपण याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता किती सहज निघालेला आहे हा ढोकळा आणि चिपकला पण नाही जास्त. आता आपण याला कापून घेऊया. तर बघू शकता कापतानाच तुमच्या लक्षात येत असणार किती स्पंची झाला आहे हा ढोकळा. तर मी मोठ्या प्लेटमध्ये टाकलेली होती म्हणून हा पसरट झालेला आहे ढोकळा, म्हणजे असं उंच नाही झाला आहे. तुम्ही जर छोट्या प्लेटमध्ये टाकाल तर तो तुमचा असा उंच पण होणार ढोकळा, म्हणजे असा एकदम पसरट नाही होणार. तर बघू शकता मी तुम्हाला एक ढोकळा काढून दाखवते आणि बघा किती छान असा स्पंज झालेला आहे. बघा अगदी perfect आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण याला सरळ करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपण याला सीधा केलेला आहे आणि बघा किती स्पंची झालेला आहे. अगदी मऊ आणि स्पंची झालेला आहे हा ढोकळा, खूपच perfect झालेला आहे. आता आपण याच्यावरून तडका टाकूया. तर तडक्याला थोडा गरम करून घेतलेला आहे कारण थंड झालेला होता तडका. आता आपल्याला हा तडका या ढोकळ्याच्या वरून टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे मी हा तडका या ढोकळ्याच्या वरून टाकून घेत आहे. कोणी कोणी साखर सिरप अलग करतात, परंतु तुम्ही याच पद्धतीने बनवा. खूपच सोपी पद्धत मी सांगितलेली आहे इथे, बघू शकता तुम्ही. आणि आता हा तयार झालेला आहे आपला अगदी perfect असा हा ढोकळा. तर आता बघा तडका टाकल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला एक ढोकळा काढून दाखवत आहे, जो आपण साखर सिरप आणि तडका एकातच बनवलेला होता, परंतु बघू शकता किती आतमध्ये तो सिरप गेलेला आहे आणि किती स्पंची हा ढोकळा झालेला आहे. अगदी perfect मार्केटमध्ये जसा मिळतो तसा हा ढोकळा तयार झालेला आहे. खूपच चविष्ट लागतो हा ढोकळा, एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.